अंजुमन प्रायमरी उर्दू स्कूलमधे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा, तर भारताच्या 79व्या ध्वजारोहणाचा मिळाला मान माजी नगरसेवक मंत्री यांना. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती स्वातंत्र्य दिनानिमित्त. प्रेक्षकांनो, अंजुमन प्रायमरी स्कूल संगमनेर या शाळेत आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत संस्थेचे ट्रस्टी माजी नगरसेवक रिजवान अब्दुल वाहिद शेख उर्फ मंत्री यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे संस्थेचे सेक्रेटरी पठाण युसुफ अहमद खान यांनी स्वीकारले होते. तर विविध मान्यवरांच्या, विद्यार्थी व पालकांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी अंजुमन प्रायमरी उर्दू स्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंदातर्फे आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक रिजवान अब्दुल वाहिद शेख उर्फ मंत्री, नावेद जावेद खान पठाण, जहांगीर जावेद अली जहागीरदार, समीर शेख, अरफान जुबेर बेग यांची उपस्थिती लाभली. तर श्री जावेद सर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व, देशाच्या स्वातंत्र्याची गाथा ऐकवली. तर शाळेच्या लहान लहान विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीते, भाषणे व क्रांतिकारक नृत्य सादर केले. शाळेत उपस्थित पाहुणे व शिक्षक व पालकवर्ग यांनी विविध कलाकृत्याच्या कार्यक्रमाचे मनापासून कौतुक करत मुलांना शाबासकीची थाप दिली. यावेळी संस्थेचे ट्रस्टी विश्वस्त इनामदार नईम सलाउद्दीन, चेअरमन पठाण युसुफ अहमद खान, सेक्रेटरी पठाण अय्यूब खान हुसेन खान, विश्वस्त शेख नझीर ताज मोहम्मद, विश्वस्त सय्यद असलम अहमद, विश्वस्त शेख रिजवान अब्दुल वाहिद, विश्वस्त पठाण अजीज खान पीर खान, विश्वस्त आवर्जून उपस्थित होते. तर अंजुमन प्रायमरी उर्दू स्कूलचे शिक्षक जावेद sir, Abdul Rahman sir, Hamid sir, Nadeem sir, Shadab sir, Shakeel sir यांनी, तर महिला शिक्षिका उजराबाजी, फिरोजाबाजी, रुबीनाबाजी, जबीनबाजी, वाहिदाबाजी, बुशराबाजी, फरजानाबाजी, निखतबाजी तसेच बालवाडीच्या शिक्षिका परवीनबाजी, जेबाबाजी, निलोफरबाजी, आफ्रिदाबाजी, निखतबाजी या सर्वांनी अथक परिश्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली असून अंजुमने प्रायमरी स्कूल या शाळेमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर गीतावर आणि त्यांच्या सादर केलेल्या नृत्यावर पालक तथा स्थानिक नागरिकांनी तोंड भरून कौतुक केले आहे. तर संस्थेचे ट्रस्टी, विश्वस्त तसेच अंजुमन प्रायमरी उर्दू स्कूलचे शिक्षकवृंद यांचे तोंड भरून कौतुक केले आहे. या कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे विश्वस्त, प्रमुख पाहुणे, पालकवर्ग व कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न करणारे शिक्षकवृंद यांचे विशेष आभार हमीद सर यांनी मानले आहे.
जान भारत पे देने को तैयार जान भारत पे देने को तैयार है, हम वफादार है, हम वफादार है। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा. Wabarakatuh. My name is Huda Hamid Sheikh. I am in third standard. Today is a very special day. It's our India's Independence Day. We celebrate it because India become free from British rule. On this day in 1947, many people worked hard and sacrificed a lot to get freedom. We should remember them and thank them. We should also try to be good student and good citizen. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलसितां हमारा. जय हिंद.